जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या सर्वांना आरोग्याची काळजी घेणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की संपत्तीचा बँक बॅलन्स जास्त असण्यापेक्षा आपल्या आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, घरामध्ये सर्व काही चांगलं आहे, आपली परिस्थिती ही चांगली आहे, सर्व घरामध्ये मिठाई आहे, गोड पदार्थ आहे, पण जर समजा आपल्याला जर शुगरच झाली शुगर जर झाली तर आपल्याला ते गोड पदार्थ खाता येणार नाही, आपल्याला त्या गोड पदार्थाचा त्याग करावा लागणार आहे. बघा म्हणले समर्थ, मग जर आपण आरोग्याची सुरुवातीपासूनच जर काळजी घेतली तर आपल्याला शुगर आणि बीपीचा त्रास होणार नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. आपलं जर उत्तमाचं आरोग्य असेल तर आपण तर आपण पैसाही कमवू शकतो, पण जर भरपूर पैसा आहे त्या पैशाने आपण आपलं आरोग्य कमवू शकत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आरोग्य फार महत्वाचं आहे. बघा म्हणले समर्थ, कधी चिमणी आणि कावळ्याला शुगर आणि बीपीचा त्रास झाला आहे का? एवढं ते म्हणले समर्थ, सकाळी ते उठतात आणि त्यांचं जे काही रोजची जी कामं असतात ते सर्व काही आटपतात आणि संध्याकाळी ते आपल्या घरट्यामध्ये येतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार नाही, कोणत्याही प्रकारचं त्यांचं ऑपरेशन केलं जात नाही, तरीही पशु पक्षी किती आनंदात आपलं जीवन जगतात, का तर त्यांचं आरोग्य उत्तमाचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आपलंही रोजची कामं हे आपण ठरवली पाहिजे. सकाळी थोडा वेळ का होईना आपल्यासाठी आपल्याला देता आलं पाहिजे, कमीत कमी पंधरा मिनिटं तरी व्यायाम करता आलं पाहिजे. आणि मग बघा म्हणले समर्थ, कमीत कमी पंधरा मिनिटं व्यायाम करून आपल्याला आपल्या रोजच्या कामाची सुरुवात करता आली पाहिजे. आपण आपला संसार आहे, प्रत्येकाला संसारासाठी काही ना काहीतरी करावं लागतं, त्यासाठी प्रत्येक जण बिझी आहे, प्रत्येकाला वाटतं की ह्याला वेळ दिलं की त्याला वेळ कमी पडतोय, पण आरोग्य फार महत्वाचं आहे. एकदा का आरोग्याला काय झालं किंवा आरोग्य जर बिघडलं तर पुढची सर्व कामं बिघडत राहतात, पुढचं एकही काम उत्तम होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आधी आरोग्याला आरोग्यही उत्तम ठेवा आणि मगच बाकीची कामे तुम्ही करा म्हटले समर्थ. एक हात नसणाऱ्यांना हाताची किंमत विचारा म्हटले समर्थ, एक पाय नसणाऱ्यांना पायाची किंमत विचारा, एक डोळा नसणाऱ्याला डोळ्याची किंमत विचारा. लाख मोलाचा आपला देह आहे, त्याची किंमत कुठेही होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आरोग्य उत्तमाचं आपलं राहिलं तरच आपण कुठे पण फिरायला जाऊ शकतो, कुठेही आपल्याला जी काही काम आहे ते आपण करू शकतो. पण जर आपल्या अवयवाने, आपल्या शरीराने जर आपल्या आपली साथ सोडली तर आपण काहीही करू शकत नाही. मग आपल्याला दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं आणि मग दुसरे मग दुसरे आपल्यावर चिडचिड आणि रागराग करतात. त्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत परब्रह्मा ईश्वराला हेच निवेदन ठेवा की हे ईश्वरा परब्रह्मा, तू तर आम्हाला सर्व काही दिलेलंच आहे, पण हे आमचं आरोग्यही तू शेवटच्या श्वासापर्यंत उत्तमाचं ठेव. कारण कारण आमचा आमचा त्रास इतर आमच्या घरातल्या लोकांना होऊ नये आणि आम्हाला बसता उठता मृत्यू येऊ दे, आम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार देऊ नको की आम्हाला आम्हाला मृत्यू येईपर्यंत त्या बेडवरच झोपावं लागेल असा कोणताही तू आजार देऊ नको, आमचं आरोग्य उत्तमाचं ठेव असं निवेदन प्रत्येकाने परब्रह्म ईश्वराला ठेवता आलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेऊन रोज सकाळी पंधरा वीस मिनिटं आणि संध्याकाळी आपल्याला फिरायलाही जाता आलं पाहिजे, सकाळी व्यायाम करता आलं पाहिजे. सकाळी पंधरा वीस मिनिटं जर लवकर उठलो तर आपण फिरूनही येऊ शकतो आणि आपली दिवसभराची कामही होऊ शकतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. बघा, समर्थ छोटासा असा बोध देतात. समर्थ म्हणतात एक भाजीवाला होता आणि तो आपल्या गाड्यावरून भाजी विकत होता आणि तो फिरायलाही जात होता. त्याची सायकल होती, सायकलीवरून तो पूर्णपणे फेरी मारून येत होता. पण एका ठिकाणी असा त्याला मोठा असा बंगला दिसला. तो जवळजवळ पन्नास ते साठ लाखाचा तो बंगला होता आणि घरासमोर मोठ्या मोठ्या कार गाड्या वगैरे होत्या, सेक्युरिटी गार्ड होता. त्याला नेहमी वाटायचं की आपण हा बंगला बघावा, किती सुंदर आहे, किती छान आहे. आणि म्हणून तो त्याने सायकल लावली आणि सेक्युरिटी गार्डला म्हणाला की मला हा बंगला बाहेरून का होईना बघायचा आहे. त्यावेळेस तो सेक्युरिटी गार्ड म्हणला, नाही, कोणालाही परवानगी नाही, इथले मालक लोक मला ओरडतात. आणि तो जो बंगल्याचा मालक होता तो झाडाला पाणी देत होता आणि बघा तो व्हील चेअरवर होता. आणि मग मात्र ह्या दोघांचाही वाद बघून तो त्या चेअरवरून तिथपर्यंत आले आले गेटपाशी. आणि त्या मालकाने विचारलं की तुमचं काय काम आहे. त्यावेळेस त्या भाजीवाल्याने सांगितलं की मला हा बंगला बघायचा होता, खूप सुंदर आणि मला आवडलाय आणि माझंही स्वप्न आहे की असा बंगला आपल्यालाही असावा. त्यावेळेस बघा त्या भाजीवाल्याला त्या मालकाने आत बोलवलं, त्याला पूर्णपणे बंगलाही दाखवायला सांगितला, त्याने बंगलाही बघितला. आणि नंतर मात्र तो मालक म्हणाला की खरं माझ्यापेक्षा तू श्रीमंत आहेस. त्यावेळेस त्या भाजीवाल्याला काहीच कळेना. त्यावेळेस तो मालक म्हणाला, बघ माझ्याकडे एवढ्या मोठ्या कार गाड्या आहेत, सिक्युरिटी गार्ड आहे, बंगला आहे, बँक बॅलन्स आहे, भरपूर काही आहे, शेती आहे, दागदागिने आहे, परंतु माझं आरोग्य उत्तमच नाही. मी ज्यावेळेस कामानिमित्त बाहेर चाललो होतो त्यावेळेस माझा ऍक्सिडेंट झाला आणि माझे दोन्ही पाय त्या ऍक्सिडेंट मध्ये गेले, त्यामुळे मी व्हीलचेअरवरून सगळीकडे फिरतोय. आज जर मला कुठे जायचं झालं तर माझ्या मुलांना मला विनंती करावी लागते, मग त्यांना मला धरून गाडीत बसावं लागतं, मग परत गाडीतून उतरावं लागतं, कुठे गेलं तर तिथं उतरावं लागतं, त्यांना खूप त्रास होतो. मग माझ्यावरती चिडचिड रागराग करतात की खरं माझ्यापेक्षा तू श्रीमंत आहे, कारण तुझं आरोग्य उत्तमच आहे, तू सायकलीवर कुठं सुद्धा फिरू शकतो, पण मी मात्र इच्छा असून, पैसा असून, दागदागिने असून, शेती असून कुठेही फिरू शकत नाही इतरांच्या आर इतरांच्या आधाराशिवाय. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की आरोग्य उत्तमाचं ठेवा. आणि मग मात्र त्या भाजीवाल्याला भाजीवाल्याला खूप आनंद झाला आणि त्याने त्याने त्या बंगल्यातून आपल्या सायकलीकडे गेला आणि आपलं घर गाठलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की त्या मालकाकडे एवढी पैसा, एवढा श्रीमंत होता, गाडी बंगला होता, तरीही त्याच्याकडे दोन पाय नव्हते. त्यामुळे तो म्हणत होता की मी श्रीमंत नाही तर त्या तो भाजीवाला श्रीमंत आहे असा तो मालक म्हणत होता. का तर एवढी मोठी प्रॉपर्टी प्रॉपर्टी देऊनही तो आपले दोन्ही पाय ओरिजिनल विकत घेऊ शकत नव्हता. म्हणूनच समर्थ म्हणतात की आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. आपलं आरोग्य उत्तमच असेल तर आपल्याला इतरांवर अवलंबून राहावं लागत नाही. आपल्याला कुठेही फिरता येतं, जाता येतं, आपल्याला काहीही करता येतं, मनासारख्या गोष्टी करता येतात. जर आपल्याला इतरांवर अवलंबून आपण राहिलो तर समोरची व्यक्ती चिडचिड रागराग करते. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वराला एवढंच निवेदन ठेवा की शेवटच्या श्वासापर्यंत माझं आरोग्य उत्तमाचं राहू दे. आणि आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. आपल्या पैशाच्या बँक बॅलन्सपेक्षा आपल्या आपल्या आरोग्याचा बँक बॅलन्स हा जास्त आणि उत्तमाचा असावा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.